भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तृप्तीताई आपल्यासोबत आहे. तृप्तीताई, काय वाटलं सगळा पहिल्यांदाच अं, निवडणुकीच्या रिंगणात उतरला होता ना तुम्ही यापूर्वी?
हो, पहिल्यांदाच.
अच्छा, मग कसं काय अनुभव काय आला?
प्रतिसाद लोकांचा खूप चांगला आहे भारतीय जनता पार्टी मार्फत.
हं, हं, हं. निवडणूक लढवणं कसं वाटतं, सोपं का अवघड आहे का काय आहे? का या फंदातनं पडलेलं बरं?
आहे. अ, तसं काही नाही, खेळीमेळीच्या वातावरणात चांगलं होतंय.
हा, हा, हा. मग आता कसा मतदारांचा प्रतिसाद कसा आहे?
चांगलं आहे.
हा, अच्छा, मग भाजपला
<laughs> चांगला आहे प्रतिसाद, आता पाहूया उद्या काय हे होतं ते.
पाहूया. तुम्ही तुम्हाला काय शाश्वती नाही काय?
<laughs> शाश्वती नाही, कसं आहे, मग विश्वास तर आहेच, जुन्नरची जनता आपल्याला मत देणारच आहे.
आता तुम्ही नगरसेवक पदासाठी पण अं, लढत आहात आणि अ, अ, नगराध्यक्ष पदासाठी, मग काय थोडंसं गोंधळ झाला थोडा, मग
हो, दोन्ही पदासाठी आहे. गोंधळ नाही झाला काहीच, व्यवस्थित झालंय सगळं.
व्यवस्थित झालं? कोणकोणत्या नेत्यांचा चांगला सपोर्ट मिळाला?
महेशदादा लांडगे, आशाताई त्यांची तब्येत खराब असतानाही प्रत्येक वेळी माझ्यासोबत आलेत. संतोष नाना खैरे, गणेशजी कवडे आहे आमचे जिल्हाध्यक्ष, आणि जुन्नरमधले सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत.
सर्वांनी सहकार्य केलं.
सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. प्रत्येक आम्ही सगळ्या प्रभागात फिरलेलो पण आहे. चांगला प्रतिसाद आहे जनतेचा.
उद्या काय होईल?
पाहूयात आता, उद्याचा आज थोडी आपण सांगू शकतो ना. <laughs>
ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि अजून कोण आले आता? म- पूर्ण तुम्ही म- याच्यामध्ये फिरताय का मतदान केंद्रात?
हो, एक वेळ झाली चक्कर माझी सगळीकडे.
मग कसं वा वाटतंय? व्यवस्थित
चाललंय व्यवस्थित, शांततेत चाललंय सगळं. हो हो,
शांततेमध्ये सुरू आहे. चला, धन्यवाद, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
thank you, धन्यवाद.
हो.